मंचर शहराला पावसाने झोडपले. गुरुवारी सायंकाळी पावसाला सुरुवात झाली आणि पहा, जो मंचरचा मेन रस्ता आहे लक्ष्मी रोड, याला ओढ्याचं स्वरूप आलंय. सुमारे अर्धा तास झाले पाऊस धोधो पडतोय आणि याला ओढ्याचं स्वरूप आलंय. या सर्व गाड्या पहा, यामध्ये प्रचंड पाऊस चालू चालू आहे, संततधार पाऊस चालू आहे. गेल्या आठ दहा दिवसात पाऊस नव्हता, परंतु हा आजचा झालेला पाऊस मात्र संपूर्ण पावसाळ्यात प्रचंड असल्याचे व्यापाऱ्यांनी सांगितले. पहा किती पाऊस चाललाय, कशा पद्धतीने पाऊस थांबायला मागत नाही. मुसळधार पाऊस पडतोय, मुसळधार पाऊस. सगळ्या रस्त्याला ओढ्याचं स्वरूप आलंय. चालू असलेला पाऊस हा ऊस पिकांसाठी समाधानकारक असला तरी तरकारी पिकांना मात्र नुकसान करणारा दिसत आहे. मंचर शहरातील लक्ष्मी रोड रस्त्यावरील हे दृश्य आपण पाहत आहे. पाऊस इतका जोरात असल्यामुळं रस्त्याला कोणीही चालताना दिसत नाही. सगळेजण निवाऱ्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी बसल्याचे दिसून येते. ओढा मंचर शहरातील लक्ष्मी रस्त्याला ओढ्याचं स्वरूप आले. बा किती पाऊस होतोय, सारखा चालू आहे. त्यामुळे झालेला पाऊस हा भविष्यातील पाणी टंचाई दूर करण्यासाठी उपयुक्त आहे, ऊसाला उपयुक्त आहे, परंतु तरकारी पिकांना काही प्रमाणात मारक ठरणार असल्याचे दिसून येते. आंबेगाव वार्तासाठी संतोष वळसे पाटील, लक्ष्मी रोड, मंचर.